मुलाला म्हणला, त्या सरकार शाहूकाराला जाऊन सांग की माझं कर्ज माफ कर आणि दुसरं कर्ज दे. लहान पोरगा गेला शाहूकारच्या दरबारात. मला शाहूकार, तुमच्यापाशी खूप पैसा आहे, तुम्ही माझ्या बापाचं एकदाच कर्ज माफ करा. त्यानं ऐकून घेतलं आणि त्याच्या बाद तो लहान मुलगा हसू लागला. तो शाहूकार म्हणला, तुला हसायला काय झालं? ते शाहूकार होते माडवा जवळ, ते लाकडाचं माडवं आपल्या खेड्यामध्ये असायचे. मुलगा म्हणला, शाहूकार, मी याच्यासाठी हसायलो की तुम्ही इथं मेले तर तुम्हाला खाली कसं न्यावं लागेल म्हणून हसायलो. शाहूकाराला राग आला आणि त्याला हाकलून दिलं. त्यानं पोरगा आला आणि बापाला म्हणलं, आपलं कर्ज माफ होत नाही. बाप म्हणला, दुसऱ्या पोराला पाठवतो. दुसऱ्या पोराला पाठवलं. ते म्हणलं, शाहूकार, माझ्या भावाला अक्कल नाही, त्यानं चुकीचं बोललं, त्याचा एवढा विचार काय करायचा आहे, तुम्ही मेले तर हातपाय तोडून खाली नेता येईल. मग हे बी नालायक निघालं, त्याला बी हाकलून दिलं. मग शाहूकार म्हणला, आता मोठ्या पोराला तू जाय आणि माझं कर्ज माफ करण्यासाठी तिथं सांग. मग मोठा पोरगा गेला, म्हणलं, ते दोघं बी माझे भाऊ फेल आहे, एवढा विचार करायची गरज नाही शाहूकार, हे माडवं तर लाकडाचंच आहे, इथंच भेटून दिलं तर जमतंय. मग असे नालायक राज्य करते आपण तिथं पाठविले म्हणून आपल्या बाबावर आत्महत्येची वेळ आली. याच्यानंतर आपण विचार करून आपल्या राज्य प्रतिनिधी.